नारदमुनींनी श्रीहरी विष्णूंना श्राप का दिला? शुक्रवारच्या संध्याकाळी देवी लक्ष्मींची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की शुक्रवारी विधिवत पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि भक्तांवर पैशांचा पाऊस करते. घरात सुख, शांती आणि समृद्धी बनवून ठेवण्यासाठी भाविक शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मींची पूजा करतात. अशी मान्यता आहे की देवी लक्ष्मींची पूजा केल्याने पैशांची कधीही कमतरता भासत नाही. धर्मग्रंथांमध्ये लक्ष्मीला धनसमृद्धीची देवी मानलं जातं. यांना भगवान विष्णूंची पत्नी आणि आदिशक्तीही म्हटलं जातं. धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारचे उपाय करत असतात. पण काय तुम्हाला देवी लक्ष्मी आणि प्रभू नारायणांच्या विवाहाची अनोखी कथा माहिती आहे? चला जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार देवी लक्ष्मींचं स्वयंवर आयोजित करण्यात आलं होतं. पण देवी लक्ष्मीने आधीच आपल्या मनाचं नारायणाला स्थान दिलं होतं. देवी लक्ष्मीने नारायणाला आपलं पती म्हणून निवडलं होतं. पण नारदमुनी देखील लक्ष्मींसोबत विवाह करण्यासाठी इच्छुक होते. तेव्हा नारदाने विचार केला की त्यांना हरीच्या रूपात पाहून देवी लक्ष्मी त्यांचं वरण करतील. तेव्हा नारद हे भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांनी हरीप्रमाणे सुंदर रूप मागितलं. प्रभू नारायणाने त्यांची ही इच्छा पूर्ण करत त्यांना हरिरूप दिलं. हरिरूपात नारद जेव्हा राजकुमारी लक्ष्मीच्या स्वयंवरात पोहोचले तेव्हा त्यांना विश्वास होता की राजकुमारी लक्ष्मी त्यांच्या गळ्यात वरमाला घालेल. पण असं झालं नाही. राजकुमारीने नारद यांच्या गळ्यात नाही तर नारायणाच्या गळ्यात वरमाळा घातली. त्यानंतर नारदजी तेथून निराश होऊन परतत होते. तेव्हा त्यांनी रस्त्यात एका जलाशयात स्वतःचा चेहरा बघितला. आपला चेहरा पाहून नारद हैराण झाले, कारण त्यांचा चेहरा माकडासारखा दिसत होता. हरीचे दोन अर्थ होतात. हरीचा एक अर्थ विष्णू होतो तर हरीचा एक अर्थ माकड असा देखील होतो. भगवान विष्णूंनी नारदाला माकडाचे रूप दिले होते. नारद यांना कळलं की भगवान विष्णूंनी त्यांच्यासोबत कपट केला. त्यामुळे नारद अत्यंत क्रोधित झाले. नारदांनी थेट वैकुंठ गाठलं आणि आक्रमक होऊन नारायणाला श्राप दिला की तुम्ही मनुष्यरूपात जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल. ज्याप्रमाणे मला स्त्रीवियोग सहन करावा लागला त्याचप्रमाणे तुम्हालाही पत्नीवियोग सहन करावा लागेल. त्यामुळे प्रभू राम आणि सीतेच्या रूपात जन्म घेऊन नारायण आणि देवी लक्ष्मीला वियोग सहन करावा लागला होता.